नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या पुरस्कार सोहळ्यात दरवर्षी नवनवीन मालिकांची घोषणा केली जाते. यंदा या सोहळ्याचं पाचवं वर्ष होतं. त्यामुळे यावर्षी कोणती नवीन मालिका आणि कोणते कलाकार स्टार प्रवाहावर दाखल होतात याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात. अशातच वाहिनीने एक प्रोमो शेअर करत एका लोकप्रिय नायिकेची पुनरागमनाची आनंदाची बातमी स्टार प्रवाहाने दिली आहे. तर स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने जवळपास चार वर्ष छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवलं. या लोकप्रिय मालिकेने डिसेंबर महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतून अभिनेत्री गिरीजा प्रभू घराघरात लोकप्रिय झाली. तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत गिरीजा प्रभूने गौरी आणि नित्या हे पात्र साकारले आहे. तर या नव्या मालिकेत गिरीजा प्रभू कावेरी हे पात्र साकारताना दिसेल. तर कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेतून गिरीजा स्टार प्रवाह वाहिनीवर पुनरागमन करत आहे. येते कोकणची कावेरी, जणू बाळाची दुसरी आई असं कॅप्शन देत वाहिनीने या नव्या मालिकेचा प्रोमो सर्वांसमोर आणला आहे. तर गिरिजाच्या सोबत या मालिकेत प्रसिद्ध अभिनेते वैभव मांगले सुद्धा झळकणार आहेत. अभिनेते तिच्या वडिलांच्या भूमिकेत दिसतील. गिरिजा आणि वैभव यांच्यातील प्रेमळ मालवणी संवाद पहिल्याच प्रोमोमध्ये प्रेक्षकांना ऐकायला मिळाला. तर गिरीजा प्रभू, वैभव मांगले यांच्यासह अमित खेडेकर आणि अमृता माळवणकर यांची सुद्धा झलक प्रेक्षकांना दिसली. अजून कोणकोणते कलाकार आणि मुख्य नायकाच्या भूमिकेत कोण असेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता ही नवीन मालिका केव्हा सुरू होते याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेच्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. गिरिजाचं पुनरागमन पाहून चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे. तर स्टार प्रवाहावर सुरू होणाऱ्या या नव्या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे आणि गिरीजा प्रभूच्या पुनरागमनाबद्दल तुम्हाला काय सांगायचंय हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.